नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज सकाळीच नारळ काढायला आले होते. आता नारळ हे सकाळीच काढले जातात, कारण ऊन पडलं की नंतर काय होतं, गरम भरपूर होतं. आणि केरळमध्ये कसे नारळाची झाडं खूप उंच आहेत, त्यामुळे नंतर 10 वाजेपर्यंतच ते काढतात, त्याच्यानंतर ते काढत नाहीत. तर मग सकाळी आल्यानंतर ना ते नारळ काढायला सुरुवात केली होती. म्हटलं काढताना पण छोटीशी क्लिप घ्यावी, तुमच्यासोबत शेअर करावी. तर ही अशी सायकलीसारखं त्यांचं एक यंत्र असतं, त्याच्या मदतीने ते झाडावरती चढतात. आणि थोडं खरं तर हे खूप रिस्की काम आहे, कारण एवढ्या उंचावर चढून ना हे काढणं थोडंसं अवघड पडतं आणि वेळ पण जातो बराचसाच, कारण नारळ जे काढायला आलेले आहेत म्हणजे तयार झालेले आहेत तेच नारळ काढतात. आणि जे नारळाचे फड असतात ते तुळं असतात वाळलेले वगैरे, तर ते सगळं ना तोडून टाकतात खाली, जेणेकरून तिथं परत दुसरं नवीन मोहर यायला तिथं हे होतं, त्यामुळे ते तसं करतात. तर आता माझे 14 झाडं आहेत, तर 1.5 ते 1.75 तास तरी ना यांना हा जातोच नारळ काढण्यासाठी. आणि आता नारळ काढत असलं की आता उंच असल्यामुळं काय होतं, नारळ वरून पडले की खूप लांबपर्यंत उडून जातात. तर मग आता रोड साईडचे आहेत ते रोडच्या त्या साईडला पण जातात, त्यामुळे मग ते काढेपर्यंत तोपर्यंत त्यांच्या तिथंच आपल्याला जोपर्यंत काढतात तोपर्यंत थांबावं लागतं. आणि नारळ मग इकडं तिकडे गेलेले आणि गवत पण वाढलेलं असतं, झाडं भरपूर आहेत, मग नंतर सापडत नाहीत. आणि जर काढतानाच आपण बघितलं पडलेला तर मग पटकन आपण गोळा करून ठेवू शकतो. तर माझा सकाळचा वेळ बराचसाच त्याच्यात गेला. आणि हे सकाळचंच येतात. आणि सकाळी काय होतं, त्यांची जिम असते म्हटल्यानंतर 6 ते 8पर्यंत त्यांची जिम असते, तोपर्यंत हे 6, सव्वा सहाच्या दरम्यानच नारळ काढणारे येतात. तर मग तोपर्यंत माझं नाश्त्याला पण आज लेट झालं होतं. तर हे अशा पद्धतीने बघा नारळ काढतात. सूर्योदय झालेला होता, लवकरच आले होते, अंधार होता थोडासा त्यावेळी, त्यामुळे मी सुरुवातीच 3-4 झाडांचं त्यावेळी मी काही शूट घेतलं नव्हतं. आता थोडासं म्हणजे बऱ्यापैकी उजेड आलेला होता, सूर्यदेवांचं दर्शन झालं होतं म्हणल्यानंतर म्हणलं थोडंसं व्हिडिओ घ्यावं.
हे बघा सोडून येते तिथपर्यंत. आज जा बाबू.
तर असा काही सूर्यदेव दिसत होता. आणि एवढी अशी झाडं भरपूर प्रमाणात आहेत इकडे. तर नारळ काढलं ना कचरा भरपूर असा होतो. आता जे लांबचे नारळ होते ते मी गोळा करून ठेवले होते, थोडेफार नंतर त्यांनी आल्यानंतर पण जे बाहेर दुसऱ्यांच्या शेतात गेलेले होते ते टाकले होते. तरी हा बघू शकता असा सर्व कचरा झालेला होता. ज्या दिवशी नारळ काढतो ना त्या दिवशी ना दिवस अख्खा त्या ह्याच्यामध्येच जातो, ते गोळा करून ठेवणं, नंतर सोलून घेणं. आता हे असं लांब लांब पडलेले होते नारळ, तर मग मी परत सोलणारे आहेत ते शेजारचेच आहेत, तर मग त्यांना सांगून ठेवतो लगेचच मग सोलून जेवढे आता मला घरामध्ये लागतात वापराय तेवढे ठेवते आणि बाकीचं मग विकून टाकतो, कारण एवढ्या नारळाची काही गरज पडत नाही. तर मग माझं नंतर नाश्ता वगैरे आवरून मुलांना घालवल्यानंतर मी हे सुरू केलं.
तर हे जे आपल्या शेतात पडलेले होते तर ते सर्व आता गवत पण वाढलेलं आहे थोडंसं, त्यामुळं गवतामधून जे असे शोधून काढले आणि एका ठिकाणी गोळा करून ठेवावे लागतात, म्हणजे जे सोलतात त्यांना सोपं जातं नारळ सोलायला. तर हे असं सर्व मी शोधून शोधून गोळा करून ठेवले. आता कसं नारळाचा दर आहे, नारळाचं उत्पन्न फार कमी झालेलं आहे. अगोदर नारळ भरपूर प्रमाणात निघायचे, तसं आता निघत नाहीत, पण त्यावेळी दर कमी होता, आता दर वाढलेला आहे आणि नारळ कमी निघतात. तर हे असे मी सर्व नारळ ना गोळा करून घेतले. आता नारळाचे फड पण भरपूर असे पडलेले होते. आता 2-3 ओलं फड पण मी काढून घेतलं होतं, कारण त्याचा मग खराटा बनवून ठेवायते. आणि जे वाळलेले आहेत तर मग ते साईडला तोडून ठेवून देते. तर आता याच्यामध्ये जे काही मोठे मोठे आहेत आणि हिरवे आहेत असे विकण्यासाठी देते, आणि जे बऱ्यापैकी सुकलेले असतात तर जे ते परत राहिले तर काय होतं, त्याचं गुंड तयार होतात. तसे नारळ मग मी घरामध्ये ठेवते. आपल्याला आपल्या भाजीसाठी हे ते वाळलेले नारळ वापरायला येतात. तर आता हे नारळाचं फड पण भरपूर असं पडलेलं होतं, म्हणजे ते तोडून टाकतातच जे म्हणजे सुकलेले आहेत ते. तर या साईडचे पण बाकी राहिले होते, त्यांनी थोडे लांबचे असे टाकले होते, पण आता हे सर्व एकत्र करून ठेवायचे होते, कारण 140च ह्यावेळी नारळ निघाले, नारळ कमी निघतात आता जरा. तर मी आता हे सगळे गोळा करून ठेवले. आणि हे जे नारळाचं काय म्हणतात त्याला तुरा, ते असं तोडून साईडला काढलं, म्हणजे जे नारळ सोलतात त्यांना ते मग सोपं जातं. तर काही काही ह्याला असं 3 4 4 असं नारळ होतं, तर असं मी कोयत्याच्या मदतीनं तोडून ना साईडला केलं. आणि आता जे सुकलेले सुकलेले आहेत त्याचं कसं वजन पण कमी भरतं, जे हिरवे आहेत फ्रेश ते मग विकते, जे वाळलेले आहेत म्हणजे ज्याचं वरून कवच वाळलेलं आहे किंवा पाणी कमी झालेलं आहे, आता काही नारळातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं असतं, तर ते नारळ मग मी असं घरामध्ये ठेवून देते आपल्याला, म्हणजे मला नाश्त्यासाठी पण वापरा येतात आणि जरी सुकले तरी नंतर मग त्याचे गुंड तयार होतात. तर लगेचच मग नारळ सोलणारे आहेत ते पण आले होते, पण ते यायच्या अगोदर ना हे असं गोळा करून ठेवावं लागतं एका ठिकाणी, मग ते असं सोलून देतात. आता काढणारे आहेत ते दुसरे असतात आणि सोलणारे आहेत ते दुसरे आहेत. आता सोलणारे आहेत ते माझ्या घरा शेजारी जवळच आहे तिथं, तर मग त्यांच्याकडून लगेच सोलून कसं काढलं की नंतर आता ऊन पण आहे, पाणी कमी कमी होत जातं, मग वजन कमी भरतं. इकडे कसं किलोवर नारळ घेतात, म्हणजे किलोवर पैसे असतात नारळाचे. तर मग मी लगेच ज्या दिवशी काढतो ना त्या दिवशीच सोलून विकायचं असंच हे करतो, जेणेकरून वजन जास्त कमी होऊ नये. आता मी घरात ठेवलेले मोजून म्हणजे एक 40 तरी ठेवले होते, काही थोडेफार नंतर गावाकडे जाताना पण घेऊन जायचे होते. थोडंफार राहिले तरी त्याचे गुंड होतात, पण काही नारळ खराब पण होतात.
असं चेक करून ठेवते. आता एका झाडाचे नारळ आहे ते वरून पडल्यानंतर ना त्याचं केसरवरची लहान म्हणजे अगदी पातळ आहेत, ते फुटला जातो नारळ, आतमध्ये चिरतो. मग ते तो जर ठेवला तर मग परत खराब होऊन जातो, नासून जातो. म्हणल्यानंतर चेक करून घेते. त्या नारळाची नारळ म्हणजे सर्वच म्हणजे विकून टाकते. तर हे असे मी साईडला काढले होते नारळ जे वाळलेले आहेत ते. वाळलेले म्हणजे त्याच्यामध्ये पाणी आहे, पाणी आटत नाही. 6 महिने तरी पाणी नारळ घरामध्ये ठेवले तरी तसंच पाणी राहतं, लगेचच काही गुंड तयार होत नाहीत. तर हे असं नारळ सोलतात बघा, खूप स्पीडमध्ये सोलतात. आता ह्यांचं नारळ सोलायचंच काम आहे, म्हणजे ते असं बाहेर नारळ सोलण्यासाठी जात असतात. तर एका नारळाला 1 रुपया अशी त्यांची किंमत असते. तर आता 140 निघाले होते, तर मी 100 विकले आणि 40 नारळ मी आता घरामध्ये ठेवले होते. त्यानंतर 2-3 महिने तरी मग मला ते नारळ तेवढे लागतात. तर हे खूप स्पीडनं सोलतात, आपल्याला एवढ्या पटकन नारळ सोलला जात नाही. आणि ज्याची केसरं हिरवी आहेत ना तेच नारळ मी हे केलं होतं, तर त्यांचं लगेचच ना सोलून पण झालं.
കുറച്ച് ഇണ്ടില്ലേ, കുറച്ച് തേങ്ങ ഉണ്ട്.
आणि नंतर मग सायंकाळच्या वेळी परत मी झाडू मारायला घेतला होता, कारण एवढा सगळा कचरा बघून ना आपल्यालाच ते कसं तरी होतं. तर म्हणलं आता मुलं पण स्कूलमधून आली होती, त्यांचा नाश्ता वगैरे झाला. मग प्रांजू पण थोडीफार मदत करते. आता झाडू वगैरे व्यवस्थित मारता येतो तिला. तर मग तिने ह्या साईडने घेतला आणि मी तिकडून असं, कारण कचरा भरपूर होतो. आता झाडलं तरी आणखी सकाळी परत एकदा झाडावं लागतंच. नारळाचं कसं छोटी छोटी फुलं असतात, छोटं नारळ असतात, म्हणजे ते पडतच असतात, पालं पडतात. आता साईडची काकूंच्या फणसाची झाडं आहेत ती, तर त्याचं पालं माझ्या अंगणामध्येच पडतं, तर मग ते बरोबर दिसायला दिसत नाही. त्यामुळं मग ते आता म्हणलं आता एकदा झाडून घ्यावं. तर भरपूर असा कचरा निघाला होता. कृष्णा येतो, थोडंफार काहीतरी केल्यागत करतो आणि त्याचं खेळायचं, स्कूलमधून आलं की ना त्याला खेळायचं भरपूर असं वेड आहे, तर तो लगेचच खेळायला. आता मुलं रस्त्यावरती आलेले असतात म्हणल्यानंतर तो लगेचच जातो. नंतर ह्या साईडचं पण घेतलं. आता केसर आहे ते नंतर पसरून वाळवून ठेवायचे असतात. तर अगोदर म्हणलं हे सर्व कचरा गोळा करून भरून टाकावा, म्हणजे कारण हा खूप पसारा पसारा अंगणामध्ये ना दिसतो, कसं तरी ते वाटतं आपल्यालाच. त्यामुळं मग सर्व स्वच्छ असं झाडून घेतलं. आता 5-5:30 वाजत आल्या होत्या. तर प्रांजूने बरीचशीच मदत केली आज. तर मग मुलांना आज आल्यानंतर मी ज्यूस करून दिला होता. तर हे पाण्याचे नारळ घेतले होते, तर अगोदर त्याच्यातून पाणी काढून घेतलं.
तर ज्यूस प्यायला ना मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतो. 2-3 वेळा जरी दिवसातनं दिला तरी ना पितात. पण पाण्याचे नारळ पण मी काढून घेते, कारण नंतर परत बाहेरून वगैरे कधी नारळ विकत आणत नाही पाण्याचे. पण घरचे नारळ काढले की त्यावेळी मग जास्तीचे नारळ काढते आणि मग मुलांना असा ज्यूस करून देते. तर छान अशी त्याच्यामध्ये मला म्हणजे कवळं खोबरं असतं ते मलाई म्हणतात त्याला, ते ते असं पण खायला छान लागतं आणि ज्यूस केला तरी पण छान होतं. तर मग ते मी काढून घेतलं, अगोदर पाणी साईडला काढलं आणि नंतर मग खोबरं पण काढलं आणि नंतर त्याचा मग ज्यूस बनवून घेतला. तर ज्यूस पण छान लागतो प्यायला असा, आणि असं जरी पाणी पिलं तरीही छान लागतं. थोडीशी साखर आणि वेलची पूड टाकून ज्यूस केला होता. नंतर मग ज्यूस पण पिऊन घेतला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नंतर मग बाहेर बसून असं ना ज्यूस पिलं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ.